तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
आमचे आमदार जे संजूभाऊ सावकारे यांचे खूप खूप आभार याच्यासाठी मानतो का माझ्या प्रभागात इतका निधी देत आहे, इतका निधी देत आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
बऱ्याच वर्षापासून महिलांची व नागरिकांची मागणी होते. उद्घाटन आज इथं संपन्न झालेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा संजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रिंग रोडची बऱ्याच वर्षापासून मागणी होती. खरं तर रोड बऱ्याच दिवसापासून सँक्शन केला, पण आज त्याचं भूमिपूजन करून त्याच्या प्रत्यक्ष कामाला उद्या परवा सुरुवात होणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा सावकारे भाऊ तुम आगे बढ़ो.
हा रोड खूप कधीपासून खराब आहे. आम्हाला खूप म्हणजे चांगलं झालं ना, चालायला खूप चांगलं वाटेल आम्हाला फिरायला.
आम्हाला खूप आनंद होतोय. कधीपासून आम्ही या गोष्टीची वाट बघत होते आणि ते दादा करताय तर खूपच चांगलं आहे आणि सर्वांसाठी सोयीचं होईल.
रस्त्याने जाताना खूप खाच खडके आणि असं वाटत होतं रस्ता आहे की काय, पण आता जर रोडाची सतीशदादांनी पाठपुरावा केल्यामुळे रोडला जी मंजुरी मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे खूप छान वाटत आहे. आणि आता रोड होईल तर त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या आणि बाकीच्या सर्वांच्या जे इथे रोडला फिरायला, मेन रोडला फिरायला येतात त्यांच्या समस्या साहजिकच सॉल्व्ह होणार आहे. आणि वाहनं जे जातात ते म्हणजे स्त्रियांना जे जायला यायला अडचणी येतात, लहान मुलांना, ते पण समजा सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना मनापासून आनंद होतोय.
आज प्रभाग क्रमांक 7मध्ये जो रिंग रोड आहे, लोणारी समाज मंगल कार्यालय ते हुडको कॉलनीपर्यंतचा, त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. माननीय आमदार संजूभाऊ सावकारे यांनी आमच्या प्रभागामध्ये जे विकास पर्व सुरू केलेलं आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे आमचे जे भाजपचे पदाधिकारी आहे ते सतत पाठपुरावा करत असतात, लोकांच्या समस्या मांडत असतात आणि संजूभाऊ त्या समस्या सोडवत असतात. त्यामुळे आम्ही भाऊंचे फार आभारी आहोत की हा रिंग रोड पूर्ण होत आहे.
रिंग रोडची बऱ्याच वर्षापासून मागणी होती. खरं तर रोड बऱ्याच दिवसापासून सँक्शन केला, पण आज त्याचं भूमिपूजन करून त्याच्या प्रत्यक्ष कामाला उद्या परवा सुरुवात होणार आहे. तर संपूर्ण भागच हा डेव्हलप होत चाललेला आहे आणि नवीन नवीन घरंही इथे आता भरपूर झाले. त्याच्यामुळे अंतर्गत रस्ते तर बरेच होऊन गेले, पण हा मुख्य रस्ता बाकी होता. त्या बाजूचा झाला पण या बाजूचा बाकी होता, तर त्याच्या कामालाही आता मंजुरी मिळून त्याचं टेंडरही झालं. त्याचं आता उद्यापासून, उद्या परवापासून काम सुरू होईल. त्याच्यामुळे लोकांमध्ये आनंद आहे, ते मलाही आनंद आहे.
प्रभाग क्रमांक 7मध्ये आज आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या हस्ते आज 50 लाखाचा रिंग रोडवरती डांबरीकरण रोडाचं उद्घाटन झालं. पण आम्ही आमचे आमदार जे संजूभाऊ सावकारे यांचं खूप खूप आभार याच्यासाठी मानतो का माझ्या प्रभागात इतका निधी देत आहे, इतका निधी देत आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
गेल्या अनेक वर्षापासनं ह्या प्रभागातील आणि परिसरातील नागरिकांची मागणी होती, तर अनेक ज्येष्ठ नागरिक आणि अनेक ह्या परिसरातील लोक या रस्त्याने ये जा करत असताना अनेकांना या खराब रस्त्यामुळे अडचण निर्माण व्हायची. ही अडचण लक्षात घेता आमचे आमदार कर्तव्यनिष्ठ श्री संजय भाऊ सावकारे यांच्या कानावर आम्ही एक गोष्ट टाकल्यानंतर त्यांनी या कामासाठी पहिल्या टप्प्यामध्ये 50 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही हा 7 मीटरचा रस्ता आज रोजी आम्ही तयार करणार आहोत डांबरीकरणात. पुढच्या टप्प्यामध्ये आणखी देऊन आम्ही काठोकाठ जेवढा आहे रोड 24 मीटरचा तो पूर्णपणे डांबरीकरण करण्याचा आमचा मानस आहे. येत्या काही दिवसातच जसं त्या भागात गणेश कॉलनी भागामध्ये डांबरीकरण आणि डिवायडर झालेले आहेत, त्याच धर्तीवर ह्या भागातसुद्धा डांबरीकरण आणि रुंदीकरण आणि त्यामध्ये डिवायडर आणि त्यामध्ये पोल्स असं लावण्याचा आमचा मानस आहे. येत्या काही दिवसातच हे सर्व स्वप्न निश्चितपणे पूर्ण होतील. आम्ही आमदार संजय भाऊ सावकारे यांचे खूप खूप आभार मानतो.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनीती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकुनी estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.